नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
सरकारचा दोन हजार पंचवीसमध्ये तिला वगळण्यात आल्यामुळेच कुठेतरी आपल्यासारखे दिग्गज नेते या संघटनेत असताना खेळाडूंवरती अन्याय होतोय, त्याकडे कसं पाहताय?
नाही, मी संघटनेमध्ये जरूर आहे, पण निवड खेळाडूंच्या निवड प्रक्रियेमध्ये माझा सहभाग शून्य असतो, एक भाग.
हम्म.
त्यानंतर कुठल्या फेरीतील उपांत्य फेरीत, उपांत्य फेरीच्या नंतर मग अंतिम फेरी होत असते, त्या फेरीपर्यंत पोचलेल्या संघातील खेळाडूंचाच विचार करणं हे असं एकंदरीत अलिखित नियमाच्या पद्धतीने असू शकतं. बाद फेरीमध्ये हरलेल्या संघातील खेळाडूची निवड करणं हे कधी अभिप्रेतच राहत नाही, कारण त्यांचा संघ ज्या वेळेला उपउपांत्य, त्याच्यानंतर मग उपांत्य फेरीमध्ये येतो, मग त्याला सेमीफायनल म्हणतो. क्वार्टर फायनलमध्ये बाद झालेल्या संघाचा खेळाडूचा विचार हा कधी होतच नाही. जो माझ्या मी लहानपणापासून कबड्डी क्षेत्र पाहिलं, अनुभवलं आणि त्याच्यामध्ये मी स्वतः खेळलेलो आहे.
बरोबर.
पण नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा याच पद्धतीची निवड होत असेल तर त्याची पूर्णपणाची जबाब चौकशी ही अध्यक्ष म्हणून दादाने करावी, असा एक कबड्डी खेळाडू म्हणून माझा त्यांच्याकडे आग्रह राहील.
पण पूजांचं झालेलं नुकसान.
सर सर प- पद्म पुरस्कार हा काल जाहीर झाले वेगवेगळे. त्याच्यावरून आता काँग्रेसने असे प्रश्न उपस्थित केले की राष्ट्रपती भवनकडनं भलेही पुरस्कारांची घोषणा केली असली तरी आगामी काळातल्या निवडणुका पाहून अनेक पुरस्कार दिले गेले. विशेषतः महाराष्ट्रातले पुरस्कार म्हणजे ब- माजी राज्यपाल कोश्यारी यांना जो दिला गेलेला आहे, याच्यावरून सुद्धा अ, उबाठाचे नेते संजय राऊत आणि काँग्रेसच्या नेत्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे.
नाही, कोश्यारीजी आज त्या राज्याच्या सक्रिय राजकारणातून केव्हाच त्यांनी स्वतःला अलिप्त केलेलं आहे. आपल्या राज्याचे राज्यपाल म्हणून काम करण्याची त्यांना संधी जरूर त्या ठिकाणी मिळाली. आता निवडणुका कुठल्या आहेत तर कुठल्या निवडणुका नजरेसमोर ठेवत भारत सरकारने अशा पैकी निवड केली कळणं अनकलनीय आहे. शेवटी टीका करत असतानाच या संदर्भातले असलेले निकष, या संदर्भातलं आत्तापर्यंत केलेली निवड, या सगळ्याचा साकल्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. संजय राऊत शेवटी एक ज्येष्ठ नेते आहेत, साहित्यिक उत्तम आहेत, पण एका पक्षाचे कडवट विचाराचे ते कार्यकर्ते आहेत. त्यामुळे त्या पक्षाच्या विचारसरणीला अनुसरून टीका टिप्पणी त्यांना करावी लागत असते. ते कुठलं ना कुठलं तरी इकडून तिकडून काढतात आणि ते आपल्या नेहमीप्रमाणे सकाळच्या वार्तालापाला ते त्यांच्या भावना व्यक्त करत असतात.
सर सर
सर, कल पद्म पुरस्कारों का ऐलान हुआ और पद्म
एक मिनिट, एक मराठी प्रश्न लास्ट आहे. एम I एमचे कालपर्यंतचे कार्यकर्ते हिरवा महाराष्ट्र करू म्हणून अशा वक्तव्य करत होते. आता स्वतः एम I एमचे जे प्रमुख नेते आहेत इम्तियाज जलील यांनी आता वक्तव्य केलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र ते हिरवा करणार असल्याची घोषणा करतायत. कसं पाहताय याकडे?
दुर्दैवी असंच मी म्हणेन. शेवटी आपला देश, आपलं राज्य संविधानाच्या आधारे त्या ठिकाणी चालत असते आणि त्याच्यामुळे कुठली धर्मांध शक्ती या देशाच्या भविष्याच्या वाटचालीला ही कधी पूरक ठरत नसते. संविधानाच्या अधिकारातून प्रत्येकाला संसदीय लोकशाहीमधून आपला पक्ष, आपली विचारसरणी नक्कीच मजबूत करण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. पण आपल्या कोणाच्याही वक्तव्याने कोणाचीही मनं दुखावली जाणार नाहीत आणि दीर्घकाळ सामाजिक ऐक्य कसं राहील हे भान प्रत्येकाने राखणं अत्यंत आवश्यक ठरतं. त्या दृष्टिकोनातच आपली वक्तव्य असावीत असं माझं ठामपणाचं मत आहे.
सर, हिंदी के हिंदी के सर दो प्रश्न हैं. आ, कल जो है पद्म पुरस्कारों का ऐलान हुआ और पद्म पुरस्कारों के ऐलान में भगत सिंह कोश्यारी को जो है वो पद्म पुरस्कार से सम्मानित किया गया. विपक्ष का ये कहना है कि।